आणि पहिलं गुणांकन प्राप्त होतंय तो लोवले संघाच्या बाजूने.
व्हिडिओ कर अभ्याची, व्हिडिओ कर.
आता मात्र डोर डायरेक्ट असताना पुन्हा एकदा 2 गुण प्राप्त होत आहेत. 2 गुण प्राप्त होत आहेत. पुन्हा एकदा ज्यानं 7 नंबरची जर्सी परिधान केले असा यजमान संघाकडून हा खेळाडू पहिल्या रेडमध्ये ज्यानं 1 गुण घेतला होता असा एक भारदस्त शरीरयष्टीचा खेळाडू प्रोटो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र जो प्रतिस्पर्धी संघ आहे या प्रतिस्पर्धी संघातील जे खेळाडू जरी सडपातळ बांध्याचे असले तरी निश्चितपणे एक चांगला प्रयत्न आहे. पुन्हा एकदा 1 गुण बहाल केला जातोय. काही सामन्यातच टाळ्या वाजवल्या जात आहेत, कारण यजमान संघ या ठिकाणी बाजी मारताना मगाशी आपल्याला बघायला मिळाला होता. त्यामुळे नक्की टाळ्यांचा वर्षाव आता सुद्धा निश्चितपणे होणार आहे. पुन्हा एकदा एक छोटासा सडपातळ बांध्याचा असा खेळाडू, आता मात्र या खेळाडूवर जबाबदारी असणार आहे की आपला एक महत्वाचा आधारस्तंभ या ठिकाणी मैदानाच्या बाहेर आहे, त्याला मैदानात आणणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा ज्यानं 5 नंबरची जर्सी परिधान केले यजमान संघाकडून, निश्चितपणे 2-2-2 क्षेत्ररक्षण असताना पुन्हा एकदा या ठिकाणी जर का बघितलं तर तेरे संघाकडून थोडीशी घाई होताना बघायला मिळते. जर का ज्या वेळेस आपल्याला रायडरला पकडायचा असतो अशा वेळेस निदान रेषेच्या आसपास त्याची पकड करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मध्यरेषेच्या आसपास या ठिकाणी पकड केली जाते, त्यामुळे नक्कीच अयशस्वी पकड होते. आता मात्र एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय, एक सांघिक पकडीचा नमुना पेश केला जातोय तो यजमान संघाच्या बाजूने. एक गुणांकन प्राप्त होतोय ते लोवले संघाच्या बाजूने. पुन्हा एकदा लोवले संघ थोडीशी आघाडी घेताना बघायला मिळतोय आणि पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू सुपर ट्रॅकल ऑन आहे. जर का पकड झाली तर मात्र निश्चितपणे यशस्वी प्रयत्न होतोय. पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय तो या लोवले संघाच्या बाजूने. आता मात्र पडझड पहिल्या सत्रामध्येच या ठिकाणी शुभम भटकळे आपल्या आवश्यकता आहे. पहिल्या सत्रामध्येच या ठिकाणी पडझड बघायला मिळते ती तेरे संघाची आणि एक चांगल्या प्रकारे उभारी घेतली जाते ती या यजमान संघानं. बघूया पुन्हा एकदा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. टाइम आउट घेतला जातोय. निश्चितपणे एक जबरदस्त प्रयत्न आहे सुरुवातीपासूनच. याच्या पुढचा जो सामना होणार होतो प्रियल स्पोर्ट्स वर्सेस तळवडे, आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे. प्रियल स्पोर्ट्स वर्सेस तळवडे आपल्यासाठीचा पहिला पुकार, आपण तयार व्हायचंय. थोडस चर्चासत्र झालेलं आहे. संघ व्यवस्थापक असतील, कर्णधार असतील, त्या दोन्ही संघांच्या कर्णधारांनी या ठिकाणी आपल्या संघाला आता थोडस मार्गदर्शन केलेलं आहे आणि आता मात्र खेळाला पुन्हा एकदा सुरुवात होते. 2 + 2 = तेरे संघाला प्रश्न पडला असेल की ज्यानं 7 नंबरची जर्सी परिधान केले त्याला पकडायचा कसा? मात्र ताकदवान खेळाडू किती असला तरी जर का एकजूट तेरे संघाने केली तर निश्चितपणे या खेळाडूला सुद्धा पकड होणं अपेक्षित आहे. पुन्हा एकदा 5 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू. चढाईपटूला माहिती आहे की आपण पिछाडीवर आहोत, त्यामुळे जोरदार खेळ करणं गरजेचं आहे ते या तेरे संघासाठी. पुन्हा एकदा 5 नंबर जर्सी परिधान केलेला लोवले संघाकडून हा खेळाडू. खेळाडूला माहिती आहे की आता आपण एक चांगल्या प्रकारची उभारी घेतली जाते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी धोका पत्करणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी तेरे संघानं ज्या ज्या वेळेस डिफेन्स केलाय, ज्या ज्या वेळेस पकड केली ती मध्यरेषेच्या आसपास. 3 गुण आहे, सुपर रेड आहे. आता मात्र डुअर डायरेक्ट आहे. एक बजर झालेला आहे, चढाईपटूला धोक्याचा इशारा झालेला आहे, धोक्याची घंटा झालेली आहे, धोक्याची सूचना झालेली आहे की आता मात्र एखादा गुण आपल्याला प्राप्त करावा लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. बघूया, रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे, निश्चितपणे एक गुण प्राप्त होतोय तेरे संघाच्या बाजूला. पुन्हा एकदा आता मात्र प्रश्न पडला असेल तेरे संघाला की याला पकडायचं कसा. सांघिक पकडीचा नमुना पेश करणं गरजेचं आहे, खेळाडूला आतमध्ये घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेस सांघिक पकड केली जाईल त्यावेळेस या खेळाडूला निश्चितपणे पकड होणार आहे. अभिषेक पुन्हा एकदा 7 नंबर, अभिषेक 7 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू, एक नावाजलेला असा खेळाडू आहे ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. अभिषेक निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा तेरे संघानं एक जोरदार खेळ करणं गरजेचं आहे. एक बोनस पॉईंट घेतला जातोय, एक अतिरिक्त गुण घेतला जातोय तो तेरे संघाकडून. आता मात्र अभिषेकला विश्रांती दिली जाते आणि या नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते, ज्यानं मागच्या रेडमध्ये तो 2 गुण प्राप्त केले होते असा हा चढाईपट्टू, 5-3 गुण प्राप्त केले होते असा हा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय. छोटासा जरी असला, छोटा पॅक डबल धमाका आपण ज्याला म्हणतो असा हा चढाईपट्टू एकदा निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे, अजूनही तेरे संघानं खचून जायचं नाहीये, कारण उत्तरार्धाच्या खेळाला अजून निश्चितपणे वेळ आहे. त्यामुळे त्या उत्तरार्धाच्या खेळात सुद्धा एक जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे तेरे संघासाठी. पुन्हा एकदा रायडर बाद आहे. पुन्हा एकदा अभिषेक आता मात्र डुअर डायरेक्ट साठी सज्ज होतोय. 2-1-1 चं क्षेत्ररक्षण असताना अभिषेक चढाईसाठी सज्ज होतोय. एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाई पट्टू आहे. पुन्हा एकदा एकतर्फी पकड करण्याचा प्रयत्न आहे. चढाईपट्टूला यश येतोय, एक गुण प्राप्त करतोय अभिषेक आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा ज्यानं 5 नंबरची जर्सी परिधान केले असा तेरे संघाकडून हा खेळाडू. 2-2-1-2 चा फुलांत संघ. आता मात्र या खेळाडूला माहिती आहे की आपले 4 डिफेंडर मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. एक बोनस गुण आणि सामन्याचं मध्यंतर. मध्यंतराला जेव्हा खेळ थांबतोय तर गुणफलक आहे 15-5. 15 गुणात लवले संघाचे, 5 गुणात तेरे संघाचे. 15-5, 5-15. याच्यानंतरचा सामना आहे तळवडे वर्सेस प्रियल स्पोर्ट्स आपल्यासाठी हा दुसरा पुकार.
लय खेळणार आहेत आपल्यात.
याच्यानंतरचा जो सामना होणार आहे, कृपया पुढच्या संघाने सुद्धा तयार राहायचंय. याच्या पुढचा सामना आहे प्रियल स्पोर्ट्स वर्सेस तळवडे या दोन संघादरम्यान होणार आहे. मध्यंतराला 15-5 असं गुणफलक आहे. आता मात्र 10 गुणांनी पिछाडीवर संघ आहे तो तेरे संघ. अजूनही वेळ गेलेली नाहीये. अनिल पडे आपल्या सुद्धा आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं. सन्माननीय अनिल पडे पुन्हा एकदा सुपर ट्रॅकल ऑन असताना छोटासा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अशा वेळेस चढाईपटूला माहिती आहे की आपण जर का बाद झालो तर प्रतिस्पर्धी संघाला निश्चितपणे 2 गुण प्राप्त होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी धोका पत्करत नाहीये. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. या खेळाडूवर.